तर मगन देश असते. मगन देशामध्ये मग बिंबिसार राजा असते आणि बिंबिसार राजाची राजधानी जी असते ती राजगृह असते. आणि त्या राजगिरी पर्वतावर तिथे एकदा काय होते की जीवक नावाचा एक व्यक्ती असते. ते कचऱ्याच्या डब्यामध्ये तो त्याची आई त्याला टाकून जाते आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये तो पडून असते, त्या ठिकाणी रडत असते तो. आणि रडत असताना एक त्या ठिकाणी खूप लोक जमा होते. लोक जमा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी अभय नावाचा राजा येते आणि राजपुत्र येते आणि त्याला पाहते की त्या ठिकाणी खूप लोक जमलेले आहे आणि त्या ठिकाणी काय झालं म्हणून तो चौकशी करते. चौकशी केली असताना त्या ठिकाणी लोक सांगते की बा या कचऱ्याच्या डब्यामध्ये एक मुलगा आहे आणि तो बाळ रडत आहे. आणि अशा अवस्थेमध्ये असताना मग अभय राजा त्याला पाहते आणि पाहिल्याच्या नंतर तो रडत असते आणि तो जिवंत असते. आणि मग तो अभय राजा त्या बाळाला घेऊन घरी येते, त्याचं लालन पालन करते आणि बरेच दिवस लालन पालन केल्याच्या नंतर तो मोठा होते आणि त्याचं नाव जीवकच ठेवले जाते. आणि मग तो मोठा झाल्याच्यानंतर तो तक्षशिला विद्यापीठामध्ये जाऊन आपला डॉक्टरकीचा 7 वर्षाचा कोर्स कंप्लीट करते. 7 वर्ष तो मेहनत घेते आणि मेहनत घेतल्याच्यानंतर तो परत राजगृहाला येते. राजगृहाला आल्याच्यानंतर तो त्या ठिकाणी साकेत म्हणजे आत्ताचं जे अयोध्या आहे त्या ठिकाणी एका श्रेष्ठीच्या भार्यांची तो चिकित्सा करते. त्या बदल्यात त्याला एक घोडागाडी, एक सेवक, एक सेविका असा दान दिला जाते. सोबतच त्याला 16 काषाय मुद्रासुद्धा दान दिल्या जाते. आणि मग तो श्रीमंत होते. आणि नंतर मग बिंबिसार राजाची तो सेवा करते. तर बिंबिसार राजालासुद्धा एक बिमारी असते आणि तो चिकित्सा करते जीवक. आणि त्या बदल्यात त्याला बिंबिसार राजा आपल्या 500 राण्याचे जे दागिने असते ते दागिनेसुद्धा त्या जीवकाला ते देते. आणि अशा पद्धतीने मग तो श्रीमंत होते. आणि नंतर मग तो राजगिरीला बुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध असते आणि तो मग एकदा त्या राजगिरीला देवदत्त वरून गोटा ढकलते बुद्धाच्या अंगावर आणि त्या ढकलल्याच्या नंतर त्याच्यातला जे एक चिपोरा तो गोटा तर अटकून राहते, परंतु त्याचा चिपोरा खाली येते आणि तथागताच्या पायाला थोडासा लागते आणि तथागतांचं थोडं रक्त वाहत असते. तर त्यावेळेस जीवक तथागताच्या पायावर मल्लमपट्टी करून देते आणि तथागताचा तो उपासक होते आणि मग त्या धम्माचा प्रचारक होते तो. आणि अशा पद्धतीने जीवक त्या तथागताचा अनुयायी झाल्याच्या नंतर जे बिंबिसार राजाचा पुत्र आहे अजातशत्रू त्यालासुद्धा तथागताच्या जवळ आणण्याचं श्रेयसुद्धा जीवकालाच आहे. आणि म्हणून हे डॉक्टर जीवक एक बौद्ध धर्मामध्ये प्रसिद्ध आणि सर्व चांगल्या पद्धतीने जीवक मग त्या ठिकाणी धम्माचा प्रचार आणि प्रसार करते. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.